सर, फुलेनगर, उस्मानपुरा फुलेनगर या ठिकाणी भव्य असं बुद्धविहार होत आहे आणि या बुद्धविहाराच्या पाठीमागं आपले खूप परिश्रम आहे. आपण जे परिश्रम घेतले त्या परिश्रमाचं हे फळ होताना दिसत आहे. अत्यंत भव्य असं बुद्धविहार हे छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. एक नंबरचं हे विहार आहे. काय वाटतं आपल्याला, काय सांगाल?
प्रथमतः सर्व जनते सप्रेम जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय. मला खूप आनंद होतो आहे की आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आयुष्यमान संजयजी शिरसाट साहेब यांनी संकल्पित केल्याप्रमाणे या ठिकाणी जे काही आज विहार भव्य दिव्य आपल्याला दिसत आहे, तर त्यांच्या संकल्पनेची परिपूर्ती करताना मला आणि माझ्या खात्याला आणि विशेषतः आमचे जे बौद्ध समाजाचे उपासक उपासिका आहेत त्यांना हर्षानंद होतो आहे की भाऊंनी एवढं मोठं विहार या ठिकाणी जवळपास 4 ते 5 कोटी खर्च शासनातर्फे या विहारावर झालेला आहे. या विहार बांधण्याची संकल्पना अशी आहे की या विहाराच्या खालच्या बाजूला जो हॉल आहे तो अतिशय सुंदर हॉल आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे लग्न करू शकतात, गरिबांचे असतील किंवा. आणि दुसरा त्या हॉलचा वापर जो आहे, ज्या अधिकाऱ्यांना बाबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीप्रमाणे नोकऱ्या करायच्या आहेत, पुढे जायचे आहे, वर्ग 1 अधिकारी, वर्ग 2, आणि त्यांना लागणारे पुस्तक ग्रंथालय म्हणूया, जे बाबासाहेबांना आपल्याला माहीत आहे की ग्रंथ पुस्तकं बाबासाहेबांना सगळ्यात आवडत गोष्टी किंवा प्राणप्रिय असेल तर बाबासाहेब म्हणायचे की मला पुस्तक प्राणप्रिय आहे. ते बाबासाहेबांचं ग्रंथालय, बाबासाहेबांच्या वाचनातले पुस्तकं, बाकी धम्माचे पुस्तकं आणि MPSC UPSCच्या लोकांना, विद्यार्थ्यांना त्या पुस्तकाचा फायदा व्हावा असे भव्य असं त्या ठिकाणी वाचनालयसुद्धा निर्माण करणार आहोत आपण. आणि त्या ठिकाणी बुद्धाचा जो काही संदेश आहे, मेडिटेशनच्या माध्यमातून मानवाचं चित्त जे आहे ते शुद्ध करण्याचा मार्ग आहे आणि हा मार्ग नैसर्गिक मार्ग आहे आणि बुद्धाने जगाला शांततेचा मार्ग दिलेला आहे, ते मेडिटेशनच्या स्वरूपात दिलेला आहे. तर मेडिटेशनचं सेंटरसुद्धा या ठिकाणी आपण स्थापन करणार आहोत. अशा प्रकारचं हे सर्वांगपूर्ण असं हे विहार जे शासनाच्या निधीतून आणि आयुष्यमान पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून हे निर्माण झालेलं आहे आणि मला आनंद होतो आहे. मी त्या बुद्ध समाजाचा अधिकारी असल्याकारणाने विशेष आनंद यासाठी होतो की माझ्या कार्यकाळात हे मी काम करू शकलो आणि बाबासाहेबांच्या स्वप्नाप्रमाणे थोडं जर बाबासाहेबांच्या तळपायाच्या खालचा एक कण का होईना मला संकल्प करून पूर्ण करता आला, याबद्दल मला खूप आनंद होतो आहे. येरेकर परिवारातर्फे, विशेषतः आयुष्यमान शिरसाट साहेबांच्या परिवारातर्फे मी सगळ्यांना आमंत्रित करतो की याचा लोक अर्पण सोहळा माननीय पालकमंत्री शिरसाट साहेबांच्या हस्ते आणि भिक्खू संघाच्या उपस्थितीत आणि विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री आयुष्यमान एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. मी सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करतो की दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 9 पासून हा धम्म सोहळा, हा लोकार्पण सोहळा निर्माण या ठिकाणी पार पडणार आहे.
तारीख तयार करा.
सर्व उपासक उपासिका आणि इतर समाजाच्या सर्व नागरिकांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि आपली पुण्यपारमिता वाढवावी. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर, आपण हे भव्य दिव्य विहाराच्या आज हे पूर्णत्वाकडे हे काम सुरू आहे. आज आपण पाहणी करण्यासाठी आलेला आहात. या विहारासाठी एकूण किती खर्च झालेला आहे?
एकूण साधारणतः 4.5 ते 5 कोटी खर्च या ठिकाणी आजपर्यंत झालेला आहे.
आपल्या हातून जेवढे बुद्ध विहाराची निर्मिती झालेली आहे त्यापैकी हे एक विशेष आहे का, काय सांगाल?
सर्वांग सुंदर असं हे विहार आहे आणि आत्ताच मी आपल्याला चर्चा केल्याप्रमाणे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं जे नागसेन परिसर आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांनी संकल्पित केलेलं एक महाविहार, महाकुटी त्या ठिकाणी आपण निर्माण करीत आहोत आणि तेही काम आमचे भाऊ माननीय आदरणीय नामदार संजयजी शिरसाट साहेब आज या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र शासनाचे समाज कल्याण मंत्री असल्याकारणाने आम्हाला आनंद आहे आणि खुशी आहे आणि गर्व आहे की 40 कोटीचा प्रकल्प तो आहे जो नागसेन परिसरात होऊ पाहत आहे, मंजूर करण्याच्या पाईपलाईनमध्ये आहे, त्यालासुद्धा भाऊ हात घालून तो सुद्धा प्रकल्प मंजूर करतील. अशा प्रकारे या ठिकाणी प्रतिदीक्षाभूमी नागपूरला जशी आहे तशी आम्हाला नागसेन परिसरात प्रतिदीक्षाभूमी निर्माण करायची आहे आणि आमच्या सर्व उपासक उपासिकांना त्याचा लाभ द्यायचा आहे आणि हे जग बुद्धाच्या मार्गाकडे वळवण्यासाठी हे पहिलं पाऊल असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये.
सर, कोट्यवधी रुपये खर्च करून आपण हे विहार तर उभं केलं आहे, परंतु याची देखभाल दुरुस्तीसाठी काही नियोजन आहे का?
हे समाज कल्याण खात्याचं काम आहे आणि याचं सगळं जे काही आपण लोकार्पण झाल्यानंतर याची देखभाल दुरुस्ती समाज कल्याण खात्यामार्फत होणार आहे. त्यामुळे खात्याचं हे लेकरू आहे, बाळ आहे, त्याची जपणूक करण्यासाठी विशेष अशा प्रकारची बैठक घेऊन आम्ही त्याचा जो काही दरवर्षी येणारा खर्च आहे तो समाज कल्याण खात्यामार्फत होणार आहे याची तरतूद करणार आहोत.
Thank you sir.
Jai Bhim, Jai Buddha, Jai Bharat.